आम्ही वेगवेगळ्या समाजांना, जिल्ह्यांना मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व दिलं आहे. आमचं मंत्रिमंडळ हे सर्वसमावेशक असं आहे, फडणवीस असं मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर म्हणाले. पण इथं वेगवेगळ्या जिल्ह्यांना जरी समावलेलं असलं तरीही महाराष्ट्रातला एक जिल्हा मात्र मंत्रिपदापासून नेहमीच वंचित आहे. आता तो कोणता जिल्हा आणि फक्त याच वेळेला नाही तर गेली अनेक वर्ष या जिल्ह्याला अजूनही मंत्रिपद मिळालेलं नाही. त्याचे कारण काय? पुढच्या अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यानुसार या जिल्ह्यातला एक तरी नेता मंत्री होणार का? चला याच विषयी जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तीन आठवड्यांनी राज्य मंत्रिमंडळाचा बहुचर्चित विस्तार नागपूर येथे तर पार पडला. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात विविध जाती जमातीच्या समीकरण साधताना तिन्ही पक्षांनी ज्येष्ठ नेत्यांना धक्का देत तरुण व नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात सामावून घेतलंय. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण यांच्यासह काही ज्येष्ठ मंत्र्यांना डच्चू देत एकोणचाळीस जणांपैकी वीस नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. नागपूरमधील राजभवनाच्या परिसरात राज्य मंडळाचा विस्तार करण्यात आला. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्र्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. दहा दिवसापूर्वी मुंबईत पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांचा आधी शपथविधी झाला होता. हे तीन आणि नवे एकोणचाळीस असे एकत्रित बेचाळीस मंत्री असलेल्या मंत्रिमंडळाचं नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार आहेत, हे आपण जाणून आहोतच. पण तुम्हाला हे माहिती आहे का की महाराष्ट्रात एकूण सतरा जिल्हे हे यंदा मंत्रिपदापासून अंतर राखून ठेवण्यात आले आहेत? आता ते का? आणि हे झालं सतरा जिल्ह्यांचं, पण नेहमीच अकोला जिल्हा हा मंत्रिपदापासून वंचित का राहतो? काय आहे त्याची कारणं? अकोल्यामध्ये कोणी मंत्री होण्या इतकं ताकदीचं नाही का? चला सविस्तर पाहूया. फडणवीसांनी त्यांचं मंत्रिमंडळ सर्वसमावेशक असल्याचं वक्तव्य केलं असलं तरीही त्यांच्या मंत्रिमंडळात अनेक जिल्ह्यांची पाटी कोरीच राहिली आहे. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात राज्यातील एकोणीस जिल्ह्यांमधील किमान एक तरी आमदारांना मंत्रिपद मिळालंय, तर सतरा जिल्ह्यांना मंत्रिमंडळात रिप्रेझेंटेशन मिळालेलं नाही. एकट्या सातारा जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, तर विदर्भातील अर्ध्या जिल्ह्यांच्या प्रतिनिधींना मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नाही. यामध्येच येतो तो अकोला जिल्हा. आता मंत्रिपद मिळालेले जिल्हे कोणते? तर अहिल्यानगर, कोल्हापूर, पुणे, जळगाव, ठाणे, नाशिक, यवतमाळ, बीड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, धुळे, छत्रपती संभाजीनगर, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, बुलढाणा, लातूर, नागपूर या जिल्ह्यातील नेत्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. तर नंदुरबार, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, पालघर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली हे जिल्हे मंत्रिपदापासून दुरावलेत. सातारा जिल्ह्याला सर्वाधिक मंत्रिपद मिळाली आहेत. कोण आहे ते मंत्री? तर साताऱ्यात चार कॅबिनेट मंत्री आहेत. शंभूराजे देसाई पाटण, शिवेंद्रराजे भोसले सातारा, जयकुमार गोरे मान व मकरंद पाटील वाई यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. पुणे जिल्ह्याला तीन कॅबिनेट व एक राज्यमंत्रीपद मिळालंय. नाशिक व जळगाव जिल्ह्याला तीन कॅबिनेट मंत्रिपद मिळाले.
नाशिकात दादा भुसे, माणिकराव कोकाटे व नरहरी झिरवळांना यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालंय. जळगावात गुलाबराव पाटील, गिरीश महाजन व संजय सावकार यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालंय. रत्नागिरी जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्री मिळाले आहेत, तर एक राज्यमंत्री मिळाले. उदय सामंत व नितेश राणे यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालंय, तर योगेश कदम यांना राज्यमंत्रीपद मिळालंय. रायगड जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्री मिळालेत, यामध्ये अदिती तटकरे व भरत गोगावले यांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्री मिळालेत, यामध्ये हसन मुश्रीफ व प्रकाश आबिटकर यांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्याला दोन मंत्री लाभले आहेत, यामध्ये एकनाथ शिंदे व प्रताप सरनाईक यांचा समावेश आहे. मुंबईला मंगलप्रभात लोढा व आशिष शेलार यांच्या रूपाने दोन कॅबिनेट मंत्री मिळालेत. राज्यातील एकोणीस जिल्ह्यांना किमान एक तरी मंत्री लाभलाय. आता राहिला प्रश्न तो अर्ध्या विदर्भाचा. आता या भागांमध्ये आपण अकोला जिल्हा वरती फोकस करूया. तर प्रश्न हा आहे की अकोला जिल्हा हा नेहमीच विधानसभेतल्या मंत्रिपदापासून दूर का राहतो? आता बघायचं झालं तर याला अनेक राजकीय आणि कॉन्फिगरल कारणं आहेत. आता ती कारणं कोणती, चला सविस्तर पाहूया. अकोला हा लोकसंख्येच्या आणि विधानसभा जागांच्या संख्येच्या दृष्टीने तुलनेने लहान जिल्हा आहे. त्यात पाच विधानसभा मतदारसंघ येतात, ते म्हणजे अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर, बाळापूर आणि अकोट. त्या तुलनेत पुणे, मुंबई किंवा नागपूर यांसारख्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये जास्त जागा आहेत आणि जास्त निवडणूक वजन आहे, ज्यामुळे त्यांना मंत्रिपदाच्या वाटपात स्ट्रॉंग वोट्स मिळतात. अकोल्याच्या काही भागात शहरी प्रभाव असला तरी ते प्रामुख्याने ग्रामीण आणि कृषीप्रधान राहिले, ज्यामुळे शहरी आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण प्रदेशांचे वर्चस्व असलेल्या राजकीय नेत्यांना सत्ता संघर्षात जास्त प्राधान्य दिले जाते. अकोल्यात सातत्याने इफेक्टिव्ह राज्य पातळीवरील नेते तयार झालेले नाहीत, जे त्यांच्या राजकीय पक्षांमध्ये वर्चस्व ठेवण्यास सक्षम आहेत. उदाहरणार्थ नागपुरातून नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि बारामतीतून शरद पवार यांसारख्या जिल्ह्यांमध्ये या नेत्यांसारखे राज्यव्यापी किंवा अगदी राष्ट्रीय पातळीवर प्रभाव असलेले दीर्घकाळ नेते आहेत. अकोल्यात सक्षम नेते असले तरी त्यांचा प्रभाव हा राज्यस्तरीय पक्षांच्या रणनीतीत किंवा धोरणा निर्मितीच्या न वाढत्या जिल्ह्याच्या राजकारणापुरता मर्यादित राहतोय. रणधीर सावरकर, prakash bharsakale यांसारखे नेते हे अकोला जिल्ह्यापर्यंतच मर्यादित असल्याने राज्यस्तरावर त्यांची दखल घेतली जात नाहीये. जिल्ह्यातील मतदारसंघांमध्ये पक्षाच्या वर्चस्वात वारंवार बदल होताना दिसून येतात. उदाहरणार्थ भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि प्रहार जनशक्ती पक्षासारख्या पक्षांनी वेगवेगळ्या वेळी येथे जागा जिंकल्यात. या फ्रॅगमेंटेशनमुळे एका पक्षाला सरकारी निर्णय घेताना प्रदेशाला प्राधान्य देणे कठीण होऊ शकते. अकोला हा विदर्भाचा एक भाग आहे, त्याचे फार पूर्वीपासूनच राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रात प्रतिनिधित्व केले जात नाही. महत्वाचा प्रदेश असूनही विदर्भाच्या वेगळ्या राज्याच्या मागणीने अनेकदा राज्याच्या राजकारणातील चिंता बाजूला ठेवून अकोल्याच्या स्थितीवरही परिणाम केलाय. पक्षाचे प्राधान्यक्रम, जातीय समीकरण आणि प्रादेशिक समतोल यांच्या आधारे मंत्रिपदाचे वितरण केले जाते.
पक्षांनी विदर्भातील इतर जिल्ह्यांवर, उदाहरणार्थ नागपूर, अमरावती यांसारख्या जिल्ह्यांवर जास्त प्रभाव टाकल्याने अकोल्याकडे दुर्लक्ष केले जाते. पक्षांतर्गत अकोल्याच्या आमदारांकडे मंत्रिपद मिळवण्यासाठी आवश्यक असलेली ज्येष्ठता, लॉबिंग पॉवर किंवा दुफळीचा पाठिंबा नसू शकतो. आता त्यांचं उदाहरण बघायचं झालं तर prakash bharsakale यांचं घेता येईल. विधानसभा निवडणुकापूर्वीच त्यांच्यावरती अनेक स्तरावरून टीका झाल्या होत्या आणि देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा त्यांना पाठिंबा नव्हता. अशाच काही राजकीय कारणांमुळे अकोला जिल्हा हा नेहमीच मंत्रिपदापासून वंचित राहिलेला दिसून येतोय. याचबरोबर राज्यातील जातीय समीकरणे बॅलन्स करण्यासाठी पक्ष अनेकदा मंत्रिपदांचे वाटप करतात. अकोल्याची जातीय लोकसंख्या वैविध्यपूर्ण असली तरी मंत्रिमंडळातील प्रतिनिधित्वासाठी पक्षाच्या विशिष्ट स्ट्रॅटेजीशी जुळत नाही. विदर्भाच्या राजकारणात कुणबी किंवा शेजारील जिल्ह्यातील अमरावती आणि यवतमाळ सारखे अनुसूचित जमातीसारख्या प्रबळ जात गट अनेकदा मंत्रालय वाटपात अकोल्याच्या जात गटांना मागे टाकताना दिसून येतात. आता मुळात अकोला जिल्ह्याचं राज्यात अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर ही परिस्थिती बदलायला हवी. यासाठी काय करू शकतो तर अर्थात अकोला जिल्ह्यातील आमदारांनी त्यांच्या प्रदेशाच्या विकासावर आणि त्यांच्या प्रदेशाला राज्यस्तरीय अस्तित्व देण्यावर भर दिला पाहिजे. अकोला जिल्ह्यातून असे नेते तयार व्हायला हवेत की जे राज्यस्तरीय स्ट्रॅटेजीज व इफेक्टिव्ह निर्णय देऊ शकतील. विदर्भातील असे अनेक जिल्हे आहेत जसे की नागपूर, अमरावती यांसारख्या जिल्ह्यातून किमान एक आमदार का होईना मंत्री झालाय. यासाठी अकोला जिल्ह्याला विदर्भामध्ये त्याची वकिली करावी लागेल. हे झालं तर अकोला जिल्हा हा विधानसभेत रिप्रेझेंट होऊ शकतोय. आता मंत्रिमंडळाच्या पुढच्या टप्प्यात म्हणजेच अडीच वर्षानंतर अकोल्यातून एकदा तरी आमदार मंत्री होऊ शकतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात या अडीच वर्षात अकोल्यातील सर्वच आमदारांनी जर त्यांच्या प्रदेशाकडे लक्ष दिलं आणि अकोल्याची राज्याला दखल घ्यायला लावली तर नक्कीच पुढच्या अडीच वर्षाच्या काळात अकोल्याला मंत्रिपद मिळू शकते. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यानुसार महाराष्ट्रातील सत्तेच्या पुढच्या अडीच वर्षानंतर अकोला हा विधानसभेत येऊ शकेल का? त्यांचा मंत्री होऊ शकेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.